राष्ट्रवादी काँग्रेस दादा गट आणि इच्छा भगवंताची या संघटनेतर्फे आयोजित चित्रकला आणि रंगभरण स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आणि इच्छा भगवंताची या संघटनेच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला आणि रंगभरण स्पर्धेत नवोदित आणि भावी चित्रकार प्रकटले. 12 ते 19 फेब्रुवारीपर्यंत स्वराज्य सप्ताहांतर्गत रामवाडी येथील महानगरपालिका मुलांची मराठी शाळा आणि उर्दू शाळा क्रमांक 10 इथं रंगभरण, वक्तृत्व, निबंध, चित्रकला स्पर्धेचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड आणि इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. प्रारंभी शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. अध्यक्षस्थानी आमदार यशवंत माने तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, हेमंत चौधरी, शहर महिला अध्यक्षा संगीता जोगधनकर, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, महेश निकंबे, प्रमोद भोसले, प्रिया पवार, कांचन पवार, पवन पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी किसन जाधव यांनी शिवाजी महाराजांनी जनतेसाठी केलेल्या कार्याची माहिती देताना उपक्रमामागील उद्देश स्पष्ट केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार यांनी आपले विचार व्यक्त करताना शिवजयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. आमदार यशवंत माने यांनी विद्यार्थ्यांसाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचं प्रतिपादन यावेळी केलं. दरम्यान महानगरपालिका मुलांची उर्दू शाळा क्रमांक 10 मधील आसना पटेल या एका मुस्लिम विद्यार्थिनीनं तर दुसऱ्या विद्यार्थ्यानं कन्नडमधून शिवरायांबद्दल आपले मनोगत व्यक्त केलं.
छत्रपती शिवाजी महाराजರು ಮಹಾನ್ ರಾಜ ಮತ್ತು ವೀರ ಯೋಧ. ಅವರ ಜನ್ಮ 19 ಫೆಬ್ರವರಿ 1630ರಂದು ಶಿವನೇರಿ ಕೋಟೆಯಲ್ಲಿ ಜನಿಸಿದರು. ಅವರ ತಂದೆ ಹೆಸರು ಶಹಾಜಿ, ತಾಯಿ ಜೀಜಾಬಾಯಿ. ಶಿವರಾಯರು ಮರಾಠ ಸಾಮ್ರಾಜ್ಯದ ಸ್ಥಾಪಕರು ಆಗಿದ್ದರು. ಅವರು ಯಾವಾಗಲೂ ಸಮಾನತೆ ಮತ್ತು ನ್ಯಾಯವನ್ನು ನಂಬಿದರು. ಅವರು
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इच्छा भगवंताची परिवारातील सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते तसंच महानगरपालिका मुलांची शाळा क्रमांक 10 मधील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.